Welcome all of you. सर्वांचे स्वागत आहे आपल्या या एस डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये verb म्हणजेच क्रियापद याबद्दल माहिती पाहणार आहोत. Verb म्हणजे क्रियापद. प्रथम आपण याची व्याख्या पाहूया. A word shows us action म्हणजे जो शब्द क्रिया किंवा कृती दर्शवतो त्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. For example, speak. Speak म्हणजे बोलणे. येथे बोलण्याची क्रिया होते. वॉक. वॉक म्हणजे चालणे. येथे चालण्याची क्रिया होते. प्ले म्हणजे खेळणे. येथे खेळण्याची क्रिया होते. राईट. राईट म्हणजे लिहिणे. येथे लिहिण्याची क्रिया होत आहे. रीड. रीड म्हणजे वाचणे. येथे वाचण्याची क्रिया होत आहे. थोडक्यात, ज्या शब्दातून आपल्याला कोणती तरी क्रिया किंवा कृती किंवा हालचाल दिसते अशा शब्दांना क्रियापद असे म्हणतात. यामध्ये अजून काही आपण उदाहरणे पाहूया. We are learning English grammar म्हणजे आम्ही इंग्लिश व्याकरण शिकत आहोत. या वाक्यामध्ये शिकण्याची क्रिया होत आहे, म्हणजेच या वाक्यात लर्निंग हे क्रियापद आहे. Next, Sita is watching cricket म्हणजे सीता क्रिकेट पाहत आहे. या वाक्यामध्ये पाहण्याची क्रिया होत आहे, म्हणजेच या वाक्यात वॉचिंग हे क्रियापद आहे. नेक्स्ट, I play cricket म्हणजेच मी क्रिकेट खेळतो. या वाक्यामध्ये खेळण्याची क्रिया होत आहे, म्हणजेच या वाक्यात प्ले हे क्रियापद आहे. Next, he was reading a poem म्हणजे तो कविता वाचत होता. या वाक्यामध्ये वाचण्याची क्रिया होत आहे, म्हणजेच या ठिकाणी रीडिंग हे verb आहे. Next, Raj is writing a letter म्हणजे राज पत्र लिहित आहे. या वाक्यामध्ये लिहिण्याची क्रिया होत आहे, म्हणजेच या वाक्यात रायटिंग हे क्रियापद आहे. थोडक्यात, क्रिया किंवा कृती दर्शवणाऱ्या शब्दांना क्रियापद असे म्हणतात. आता आपण काइंड्स ऑफ verb म्हणजेच क्रियापदांचे प्रकार पाहूया. क्रियापदाचे प्रमुख दोन प्रकार आहेत. वन, मेन verb म्हणजेच मुख्य क्रियापद. टू, हेल्पिंग verb म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद. यातील मुख्य क्रियापदामध्ये पुढील प्रकारांचा समावेश होतो. वन, ट्रान्झिटिव्ह verb Two intransitive verb, three finite verb, four non finite verb, five regular verb, six irregular verb, seven state of being verb, eight mental verb, nine action verb इत्यादी प्रकारांचा समावेश मेन व्हर्बमध्ये होतो. त्याचप्रमाणे हेल्पिंग व्हर्बमध्ये ऑक्झलरी verb व मॉडल verb यांचा समावेश होतो. या क्रियापदांच्या प्रकारांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. Thank you.